सर काय सांगाल मुगल पकडले काय ठेवला एमआयडीसी पोलिसांनी आठवडा बाजारमध्ये पेट्रोलिंग करत असताना तीन इसम संख्यास्पद करत असताना सापडलेला आहे तिन्ही पैकी एकाचं नाव होते तरुण नवरसिंग गुजरिया वय इथे वीस वर्ष राहणारे इंदोर मध्य प्रदेश आहे आणि दोन अल्फायन मुलं ही संशयास्पद भेटल्यानंतर त्यांना चेक केलेले आहे चेक केले की त्याच्याकडे एक मोबाईल सापडला अजून अधिक तपास केल्यावर तेहतीस मोबाईल इथलंच जलगावच्या जवळपास स्वामीनारायण मंदिर जवळ एका शेतामध्ये त्यांनी एका पिशवीत लपून ठेवलं होत्या ती सर्व तेहतीस मोबाईल आम्ही रिकव्हरी केलेला आहे तेहतीस पैकी आठ मोबाईल रावेर पोलीस हद्दीमध्ये आठवडा बाजार मधून त्यांनी सुरू केलं होतं त्यांनी रावेर पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे उरलेलं पंचवीस मोबाईल नेमका कोण कोणाकडचा कौन, आहे सिम कार्ड नसतं मला माहिती नाही पडलं आय एन आय एम ए नंबर वरून फिर्यादी कोण आहे नेमका होणार कोण आहे ते निष्पन्न करून त्यांना संबंधित ओनरला देण्यात येईल सर काय सांगाल की तीस लाखाची जी अमाऊंट आहे मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये एक मर्डरचा गुन्हा दाखल केला होता जलगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये या गुन्ह्यामध्ये महत् महिला होत्या स्नेहलता अनंत चुंब चुंबले हा रिटायर्ड जेडपी मधला पी आरोग्य विभागामध्ये परिचारिक होते त्यांना मर्डर करणाऱ्या दोन इथं पीच्याच एम्प्लॉईज होते या दोन लोकांना आम्ही अरेस्ट करून त्यांच्याकडनं तीस लाख रुपये रक्कम रिकवरी करण्यात आले होते तेव्हा आणि आत्ता कोर्टाचं परमिशन घेऊन तीस लाख त्यांना परत करण्यात आलेलं आहे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा